समाज आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. दादरे साहेबांचं स्मारक, दादरे साहेबांचं स्मारक.
आणि इतकं हे जाज्वल्य इतिहास असताना देखील आणि या सांगोला तालुक्याचं फक्त वैशिष्ट्य पाहायचा गेला तर या ठिकाणी आम्ही छाती ठोकून सांगतो की 60,000पेक्षा एकही कमी आमची संख्या या तालुक्यामध्ये नाही. तीन क्रमांक या पितामहानं या लोणारी समाजाची क्रमांक 183 मध्ये नोंद घेऊन हा समाज इतर मागास प्रवर्गामध्ये दाखल केला. ते समाजरत्न पितामह विष्णुपंत दादरे साहेब यांचं विशिष्ट पहा, ज्यावेळेस पांढऱ्या रंगामध्ये लाल रंग मिळवला जातो त्यावेळेस गुलाबी रंग तयार होतो. आणि सफेद रंग है शांति का, सफेद रंग है शांति का और लाल रंग है क्रांति का. जब लाल रंग सफेद रंग में मिल जाए. लोणारी समाजाचा देखील आजपर्यंत शेकडो वर्षाचा खतखतणारा असंतोष ज्वालामुखीच्या रूपानं कधी बाहेर पडेल याची आता तुम्ही वाट पाहू नका आणि आमच्या समाजाचा अंत पाहू नका, एवढीच
निश्चितपणे संतोभाऊ कारंडे, दत्ता नरळे, बाबा खांडेकर, सगळी तुमची टीम आहे. आम्ही बघतोय. हाके सर, तुम्ही आंदोलन मराठवाडा विदर्भात केलं, पण ह्या तीन चार पोरांनी ह्या तालुक्यात असं सतावून सोडलंय की चांगल्या चांगल्या गाड्यांना सुद्धा झोप लागत नाही. कुठल्या बी गावात जावा, 50-60 पोरं गोळा करतेत. आमचं काय? इकडे लक्ष्मीनगरला गेलं तीच कालवा, नरळेवाडीला गेलं तीच कालवा, खिलारवाडीला गेलं तीच कालवा, गायगावांकडे गेलं तोच कालवा, गारडीत गेलं कालवा, नरळ्यात गेलं कालवा, डिस्कळमध्ये गेलं कालवा, पाऱ्यात गेलं कालवा. आज तुम्ही सांगोल्यात सुद्धा कालवा केलाय म्हणजे निश्चितपणे तुमच्यात राजकीय जागृती झाली. आपल्या पूर्वजांनी सांगितलं, या जगात मागून काहीच मिळत नाही, हिसकावून घ्यायची तयारीच ठेवावी लागते तेव्हाच काहीतरी मिळतं. आतापर्यंत तुम्ही आम्हाला मिळलंच काय, हाही लोणार समाजाचा प्रश्न आहे. संतुभाऊ, तुम्ही बऱ्याच वेळा बोलताना सांगितलं आम्हाला मिळालं काय. लय गावात नॅट केलं तर आमच्यातच दोन गट पाडायचं, एकाला सरपंच करायचं आणि एकाला पडीक पार्टीचा नेता करायचं, विषय संपला. तालुक्या पंचायत समितीला उभा राहिलं की सगळ्यांनी मेळ करायचा, गडी कसा रिटर्न माघारी ह्याचं नियोजन लावायचं. म्हणजे एका ठराविक मर्यादेपर्यंत आपल्याला कुठेतरी बघितलं जातं, याची जाणीव आज लोणार समाजाच्या तरुणाला झालेली आहे. हा काय कुणाचा द्वेष करायचा, या तालुक्यातील मराठा समाजाचा द्वेष करायचा म्हणून तुम्ही आलेला नाही, या तालुक्यातील धनगर समाजाचा द्वेष करायचा म्हणून तुम्ही या ठिकाणी आंदोलनाला बसलेला नाही. पण जे जे आम्हाला हक्कानं घटनेनं दिलेलं आहे ते जर तुम्ही आम्हाला देत नसाल तर ते राजकारण समाजकारण का आम्हाला चाटायचं आहे? कुणाच्या तर खुर्च्या, कुणाच्या तरी गाद्या उचलायसाठी आपला जन्म झालेला नाही, तर आपल्या माता पित्यानं आपला जन्म या विशिष्ट हेतून परमात्मा परमेश्वरानं या पृथ्वी तलावर आपल्याला पाठवलंय म्हणजे काहीतरी त्याच्या पाठीमागे हेतू आहे.
कुठेतरी ग्रामपंचायतचा सदस्य आणि सरपंच होऊन आपण जीवन कटण्यासाठी आलेलो नाही, तर या मातीमध्ये आपल्यासारखा दुसरं नररत्नच होऊ शकत नाही. एवढ्या ताकदीनं आपल्याला काम करायचं आहे, म्हणून या ठिकाणी आपल्याला या परमेश्वरानं पाठवलंय, याची जाणीव तुम्हाला. वर त्या युद्धाची गणना केली जाते. हाकेसरांनी संपूर्ण महाराष्ट्रभर आंदोलन केलंय, आपणा सगळ्यांना माहिती आहे. वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी राज्यात आंदोलन होतात. मी तुम्हाला या ठिकाणी एवढंच सांगतो, संतोष भाऊ, तुमची आंदोलन चालू होती. मागले एक 10 दिवसापूर्वी शिवबापू घेरडे होते ऑफिसला, आमदार साहेबांच्या ऑफिसला. मी यांना सगळ्यांना बोलवून घेतलं होतं. आम्ही शब्द दिलाय की शिवंना बोलवून आपण या ठिकाणी मिटिंग लावू, सांगोल्यात आरक्षित जागा कुठे आहे बघूया आणि त्या जागा देऊन स्मारकासाठी आपण प्रयत्न करूया. आणि सीएम साहेबांना आम्ही पत्र सुद्धा पाठवलं, जे आम्हाला शक्य आहे तेवढा आम्ही प्रयत्न निश्चितपणे केलाय. पण मी तुम्हाला हेही सांगतो, जगात आश्वासनावर सगळ्याच गोष्टी साध्य होत नाहीत. तुम्ही जे आंदोलनाचं उपोषणाचा हत्यार उपसले ते योग्य आहे, त्याच्याशिवाय आपल्याला पर्याय नाही. निश्चितपणे सांगोला तालुका शिवसेना म्हणून, आमदार शहाजी बापू पाटील साहेबांचा समर्थक म्हणून तुमच्या पाठीमागं खांद्याला खांदा लावून या आंदोलनात तन मन आणि गरज पडली तर धनानं सुद्धा मी तुमच्या पाठीमागं तयार आहे, एवढा तुम्हाला या ठिकाणी मी शब्द देतो. हे आंदोलन बिलकुल वाया जाणार नाही. या आंदोलनाची दखल 100% घेण्यासाठी आपण सगळे ताकदीनं उभा राहूया आणि लहान भाऊ म्हणून या ठिकाणी आम्ही सुद्धा तुमच्या पाठीमागं ताकदीनं उभा राहतो. आणि निश्चितपणे पितामह दादरे साहेबांचं स्मारक या सांगोल्यात झालं पाहिजे, ही मागणी अतिशय योग्य आहे. कारण या सांगोला तालुक्याच्या राजकारणात, समाजकारणात, अर्थकारणात लोणार समाजाचा हिस्सा आहे आणि तो आम्हाला मिळाला पाहिजे, ही तुमची मागणी रास्त आहे. सगळ्यात जास्त UPSC, MPSC, police, वनरक्षक विभाग असेल, सगळ्यात जास्त ताकदीनं नोकर भरती करणारा युवक कोणता असेल तर तो लोणार समाजाचा आहे. त्यासाठी अभ्यासिका सुद्धा होणं गरजेचं आहे. अरे छोट्या छोट्या घटकांना तुम्ही राज्याची आर्थिक विकास महामंडळ देता, त्या संपूर्ण सरकारला सुद्धा आपण, सरकार हे आपलं मायबाप आहे, त्या सरकारला सुद्धा आपण विनंती करणार आहे की या ठिकाणी लोणार समाजाला सुद्धा महामंडळ द्यावं. निश्चितपणे सांगोला तालुका शिवसेनेच्या वतीने आम्ही तुमच्या पाठीमागे आहे. थोड्याच वेळामध्ये देशमुख सर, आपण आमदार साहेबांना घेऊन या ठिकाणी तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन, आता पडळकर साहेबांनी या ठिकाणी चर्चा केलेली आहे, आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी चर्चा केली. थोड्याच वेळात आमदार शहाजी पाटील साहेबांना या ठिकाणी आम्ही इथं घेऊन येऊन या ठिकाणी तुमच्या आंदोलनाला पाठिंबा देऊन तुमच्या ज्या मागण्या आहेत त्या सरकार दरबारी मांडण्याचा प्रामाणिक प्रयत्न करू आणि या आंदोलनाला पूर्ण ताकदीनिशी तुमच्या पाठीमागं आहे एवढा शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्यांना त्याचबरोबर इथं आपण सगळेजण तेवढेच जबाबदार आहे. आपण वेगवेगळ्या पक्षात जरी राजकीय पक्षामध्ये काम करत असलो तरी समाज म्हणून आपण एकत्र येणं गरजेचं आहे आणि आपल्या प्रत्येकाच्या
आज या ठिकाणी स्पष्ट बोलायचं झालं तर थोडं उशिरा समाजात जागृती निर्माण झाली, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. लोणारी समाजाविषयीचे विषय गेली 3 महिने शिवाजी गिरडे, डिस्कलचा सरपंच चंदू अनेक नेत्यांबरोबर चर्चा करून हाताळलेले आहेत. त्याची विषय पत्रिका मुख्यमंत्री कार्यालयाला आपली पोचलेली. काल रात्री 7 वाजता मला फोन आला होता की पुन्हा एकदा विषय आणि त्या विषया अनुषंगानं कोण हजर पाहिजे, कोणते मंत्री हजर पाहिजे याची यादी परत पाठवा. रात्री मी यादी ती 8 वाजता पाठवलेली आहे. येत्या 2 दिवसात आपल्याला दिवस निश्चित होणार आहे आणि पत्र नवत्र सरांच्या खिशात आहे. मी ऑलरेडी 20 तारखेला ही लोणारी समाजाच्या शिष्टमंडळाला भेट मुख्यमंत्र्यांची मागणी केलेली आहे तुमची. तुम्ही सर्वांनी आता नेते या ठिकाणी बोलले ते विषय अतिशय महत्त्वाचे आहे. सर्वांनाच त्या ठिकाणी भेट मिळेल असं आपण गृहीत धरायला नको. ते 10 ते 12 प्रभावी लोक वेगवेगळ्या भागात 15-20 धरून सर्व विषय घेऊन तुम्ही मी कळवलेल्या दिवशी वर्षा बंगल्यावर पोचायचं. तुमच्या विषयाचा निपटारा होईपर्यंत तुम्हाला वेळ द्यायला तुम्ही स्वतः तिथं बसून आहे. सगळे विषय आपण मार्गी लावू. आता विषय याचा माझ्या हातातला सध्या आहे तो नगरपालिकेच्या जागेचा. उद्या दोघं चौघं या सीओला बोलवून घेऊ. होलार समाजाला, परीट समाजाला, नाभिक समाजाला कोणाला 1 कोटी रुपये दिलेत, कोणाला 50 लाख रुपये दिलेले, 2 जागा जुळलेल्या आहेत. अजून एका जागेसाठी धडपड चालू आहे. तुम्हाला माझी विनंती राहील, महाराष्ट्रात नंबर 2 ला चौरस किलोमीटरचं क्षेत्रफळ आपल्या नगरपालिकेला, पण दुर्दैवानं गावठाणात जागा नाही, गावठाण पॅक झाले. थोडं गावापासून इकडं तिकडं सरावं लागलं तर सरायची मानसिकता ठेवून होलार समाजासाठी 1.5 वर्ष प्रयत्न करून गावात जागा जुळली. त्याने आता एखतपूर रोडवरची जागा मान्य केली आणि गाव वाढणार आहे.
आज एकत्र रोडवरचा आपल्याला थोडं मोकळं दिसतं, 2 वर्षात पुढं भरत जाणार आहे, भराभर घरं वाढत चाललेली. तर आजचं थोडं लांबचं आपलं समाज मंदिर असेल किंवा सामाजिक एखादं त्या ठिकाणी आपण इमारत बांधू, हॉस्टेलच्या रूपाने त्या ठिकाणी काय करू, मल्टीपर्पज करू आपण. खालच्या हॉलमध्ये लग्न होतील, वरच्या 2 मध्ये मुलांना राहायच्या हॉस्टेलच्या खोल्या काढून एखादं अजूनही काय तुम्हाला सुचलं तर एखादं तिथे कार्यालय काढून अशा पद्धतीनं ते चांगलं करून पैसा कमी न पडू देणं माझं काम. त्याला 1 कोट लागू, 2 कोट, 5 कोट लागू, पैसे आपले कमी पडत नाही. तुमचा आशीर्वाद आहे, तुमच्या आशीर्वादाने ही आलेली ताकद आहे. तर चांगलं सुंदर आपण बनवू. हा या समाजावर सर्वच नेत्यांनी प्रेम केलं. स्वर्गीय भाई गणपतराव देशमुखांचे प्रेम होतं, माझंही प्रेम आहे, दीपक आबाचंही प्रेम आहे. या समाजाविषयी चुकीचं कोण नेता या तालुक्यात आतापर्यंत वागलेला नाही. सर्वांनी या समाजाला आदरानं वागवलेला आणि हे प्रश्न सोडवण्याची योगायोगानं मी आमदार असताना मला आता संधी मिळाली, हे माझं भाग्य मी समजतो. आणि या आठवड्यात जाऊ ना चंदू, या कधी बी उद्या परवा खात्याची तारीख पडणार. 2.5 तास आपल्याला वेळ दिलेला आहे सांगोला तालुका फक्त, त्यामुळे सगळेच प्रश्न एकदा निपटारा करून टाकू. त्यात काय सामाजिक प्रश्न आहेत, यलमार समाजाचा प्रश्न आहे, लोणार समाजाचा प्रश्न आहे, मातंग समाजाचा प्रश्न आहे, त्यांचे प्रश्न आहेत ते सगळे आपण मार्गी लावून घेऊ आणि नंतर तालुक्याच्या विकासाच्या बैठका चालू करू. आधी समाजाचं संपू द्या आणि मग तालुक्याच्या माझ्या काय मागण्या ज्या आहेत ते मी परत स्वतंत्र बैठक तिथंच सुरू करीन. तुम्हाला भरपूर वेळ देतो, मागणी करताना मुद्देसूद चांगली तयार ठेवा. तुमच्या आंदोलनाला माझा पाठिंबा आणि तारीख कळली का आंदोलन सरळ निवांत सोडून टाका, चला माझ्याबरोबर सगळं घेऊनच मुंबईला परत. पिशवी मोकळी न्यायची, भरून येताना पिशवी घेऊन यायची, एवढा शब्द मी देतो. पण मला जाया परवानगी द्या. सकाळ.